अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असून लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. म्हणजेच की लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपून टाकली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी आता डीबीटीची प्रक्रिया सुरू होत असून आता या ठिकाणी डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. काही विभागाला दोनशे कोटी रुपये, काही विभागाला तीनशे कोटी रुपये अशा प्रकारे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः राज्यातील या ठिकाणी दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. साधारणतः तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी रुपये अशा प्रकारचा निधी आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी राज्यातील दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी दरम्यान असा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. सोबतच आता चार बँकेमध्ये पैसे वाटपाला अखेर मुहूर्त पाहायला मिळत आहे. सर्वात आधी चार बँकेमध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. जर या चार बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्य सरकारने गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी दिली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता नाही तर अजून एका योजनेचे म्हणजेच की गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अशी देखील रक्कम आता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की दोन योजनांचे पैसे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता पहिला टप्पा लवकरच सुरू होत आहे. साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता सोळा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. सोळा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला आता लवकरच सुरुवात होणार आहे. आता हे सोळा जिल्हे कोणते असणार आहेत, म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत, कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार आहे, त्यानंतर तुमच्या बँकेमध्ये नेमका कधी आणि किती वाजता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे, सर्व काही महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकता, आता कोणत्या क्षणी D B T प्रक्रिया सुरू होत आहे. D B T अंतर्गत थेट तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने तीन मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता पैसे वाटपाला देखील मंजुरी पाहायला मिळत आहे. आता कोणत्या क्षणी D B T अंतर्गत तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. काही विभागाला दोनशे कोटी रुपये, काही विभागाला तीनशे कोटी रुपये अशा प्रकारे आता निधी वाटप केला जाणार आहे. म्हणजेच की राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार आहे. साधारणतः तीन हजार ते तीन हजार पाचशे कोटी दरम्यान हा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती D B T अंतर्गत आता जमा केला जाणार असल्यामुळे जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज नाही. सोबतच आता या ठिकाणी पाहू शकता, चार बँकेमध्ये आता सर्वात आधी या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या चार बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत. आता सर्वात आधी कोणत्या सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि कोणत्या चार बँकेमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. मात्र त्यापूर्वी आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना आहे, ती आपण आता थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर बऱ्याच लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आता लाभ बंद होत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता बऱ्याच लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुम्हाला देखील जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लवकर मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने अर्जंट आणि महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली असून आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी सुरू झाली असून आता अनेक लाडक्या बहिणींचा या ठिकाणी लाभ बंद होणार आहे. आता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महत्त्वाची बातमी आहे.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता ऑगस्टपासून पडताळणी सुरू होणार आहे. म्हणजेच की आता येत्या मह-, ऑगस्ट महिन्यापासून म्हणजेच की पुढच्या महिन्यापासून आता लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी सुरू होणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहत आहोत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता एका घरातील म्हणजेच की दोन महिलापेक्षा अधिक म्हणजेच की एका घरामध्ये जर तीन महिला लाभ घेत असेल तर अशा महिलांचा लाभ या ठिकाणी बंद केला जाणार आहे. एका घरामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झाली असून सुद्धा ज्या महिला लाभ घेत आहेत अशा देखील महिलांचा या ठिकाणी आता लाभ बंद केला जाणार आहे. त्यानंतर स्वतःचे किंवा कुटुंबाकडे जर चारचाकी वाहन असेल तर अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेसह अन्य वैयक्तिक योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. आणि त्यानंतर अठरा वर्षे पूर्ण नसताना देखील ज्या महिलांनी अर्ज केला आहे अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. अशा प्रकारे आता लाडकी बहीण योजनेपासून आता अनेक महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत आहेत अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की राज्य सरकारची अर्जंट सूचना काय आहे, थोडक्यामध्ये सांगत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर आता याच्यासाठी काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तरच तुम्हाला जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला एक काम करायचं आहे, म्हणजेच की तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, मात्र तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने हे महत्त्वाचे काम तुम्ही करू शकता.
त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता सर्वात आधी कोणत्या सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता सोळा सोळा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि सोळा जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो साधारणतः आता तीन टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून पहिल्या टप्प्यासाठी सोळा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील बारा जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. आता जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी पहिला जिल्हा जो समोर आला आहे तो आहे बीड. लक्षपूर्वक ऐकत चला. आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता बीड जिल्ह्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो तीन हजार रुपयांचा जमा केला जाणार आहे आणि काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आता जमा होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तीन हजार रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा. आता सविस्तर जर पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आलेला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंतचे सर्व हप्ते देण्यामध्ये आले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता हप्ता वाटप केला जाणार आहे. तर आता त्यानंतरचा दुसरा जिल्हा म्हणजेच की पहिला जिल्हा आपण पाहिला आहे तो म्हणजेच की बीड. आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः शंभर ते दीडशे कोटी रुपये असा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी समोर येत आहे, कारण की आता नाशिक जिल्ह्यातील बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगणार आहे, त्याकरिता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता देण्यामध्ये असतो येत असतो, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेप्रमाणे एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता ज्याप्रमाणे देण्यामध्ये येत आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे. वर्षाकाठी तीन हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता आठशे तीस रुपये म्हणजेच की वर्षाकाठी साधारणतः दोन हजार चारशे नव्वद अशी रक्कम या ठिकाणी वाटप केली जात असते. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कसा घ्यायचा तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या एक हजार पाचशे रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. गॅस सिलेंडरचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी माहिती मिळवू शकता. तुम्ही जर तहसीलमध्ये जाऊन या संदर्भामध्ये माहिती मिळवली तर तुम्हाला सांगतील म्हणजे कोणते कागदपत्रे लागणार आहेत, सविस्तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल. म्हणजेच की जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या जर निकषामध्ये जर बसलात तर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल आणि तुम्हाला या ठिकाणी आठशे तीस रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येईल. वर्षाकाठी तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. तुमच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही शंभर टक्के गॅस सिलेंडर योजनेचा लाभ हा मिळवू शकता. त्यानंतर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या चार बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मोठ्या बँकेमध्ये लक्षपूर्वक ऐकत चला. मोठ्या बँकेमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता असते. म्हणजेच की एस बी आय बँक असेल, H D F C bank असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल यासारख्या बँकेमध्ये हप्ता लवकर जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी I C I C I bank असेल, या देखील बँकेमध्ये हप्ता लवकरच जमा होणार आहे. म्हणजेच की मोठ्या बँकेमध्ये हप्ता जमा लवकर होणार आहे आणि सहकारी किंवा ग्रामीण ज्या बँक आहेत त्या बँकेमध्ये हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो, एक ते दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या बँका मोठ्या आहेत अशा बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा होऊ शकते. जर तुमचे bank account S B I किंवा या ठिकाणी एच डी एफ सी या बँकेमध्ये जर असेल, म्हणजेच की मोठ्या बँकेमध्ये असेल तर तुमच्या थेट बँक खात्यावरती हप्ता हा लवकरच जमा होईल. आणि सहकारी किंवा ग्रामीण म्हणजेच की पोस्ट बँक असेल किंवा इतर ग्रामीण किंवा सहकारी बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर शक उशीर होऊ शकतो. म्हणजेच की साधारणतः एक ते दोन दिवस हप्ता मिळण्यास या ठिकाणी मागे पुढे होऊ शकते.
त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता या ठिकाणी कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे देखील आपण पाहिले आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपर्यंत मिळणार ते पण आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर पुणे असेल, त्यानंतर मुंबई असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आता बुलढाणा असेल, धुळे असेल, या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर अमरावती असेल, म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर काही जिल्हे म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप केले जाणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधीपासून वाटप करण्यास या ठिकाणी सुरुवात होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो या ठिकाणी वाटप होणार आणि या संदर्भामध्ये आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे आणि यामध्ये आता दोन तारखा आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये आता पहिली तारीख जर पाहायला गेलं तर एकोणतीस जुलै आहे, म्हणजेच की याच महिन्यामध्ये एकोणतीस तारखेदरम्यान लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार अशा प्रकारची एक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून ही माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीचा सण असल्यामुळे या दिवशी आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर कदाचित किंवा काही कारणास्तव एकोणतीस जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जर जमा झालाच नाही तर त्यानंतर अजून एक तारीख समोर आली आहे, ती म्हणजेच की नऊ ऑगस्ट आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण आहे. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जर कदाचित एकोणतीस जुलै रोजी जर हप्ता या ठिकाणी वितरित झालाच नाही तर मग रक्षाबंधन या दिवशी शंभर टक्के लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केले जातील अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील दोन तारखा समोर आल्या आहेत. पहिली तारीख आहे एकोणतीस जुलै. जर या तारखेला कदाचित म्हणजेच की काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे किंवा कदाचित जर एकोणतीस जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झालाच नाही तर मग फिक्स नऊ ऑगस्ट रोजी, कारण की या दिवशी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
त्याचबरोबर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आणि तुमच्या जिल्ह्याची बरेच अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये देखील आपण महत्त्वपूर्ण असे अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी फक्त खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.